विश्वरत्न, भारतरत्न, महामानव, संविधान निर्माता परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीच्या निमित्ताने मी सर्वांना खूप खूप शुभेच्छा देतो. आणि आजचा हा दिवस खऱ्या अर्थानं एक संकल्प करण्याचा दिवस आहे. ज्याप्रमाणे परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब जे ज्यांना माणुसकीचे साधे वर्तन मिळत नव्हते, अशा सर्व लोकांकरता त्यांना सन्मानित जीवन जगण्याचा अधिकार मिळवून दिला आणि खऱ्या अर्थानं समता, न्याय, बंधुतावर आधारित समाज व्यवस्था निर्माण करण्याकरता, न्यायव्यवस्था निर्माण करण्याकरता बाबासाहेबांनी जो त्याग केला आहे, परिश्रम केला आहे, त्याचा एक आदर्श घेऊन आपल्याला त्यांचा हा विचार प्रत्येक घरापर्यंत, प्रत्येक समाजापर्यंत पोहोचवून आपल्याला तसा समाज निर्माण कसा करता येईल, हा संकल्प करण्याचा आजचा दिवस आहे. आणि या निमित्ताने आम्ही आज हा संकल्प करतो की गरीबातल्या गरीब माणसाचे अश्रू पुसण्याकरता, जे रंजले गांजले आहेत त्यांची सेवा करण्याकरता निराधार माणसं बाबासाहेब आंबेडकर यांना मी आपली मानवंदना अर्पण करतो.
भगत वित्त बांधकाम सभापती यांच्याकडून हार्दिक शुभेच्छा बाबासाहेब आंबेडकरांना. बाबासाहेब आंबेडकरांच्या
जरी त्या संसारात होती, गरिबी जरी त्या संसारात होती, रमाची भीमाला तरी साथ होती, रमाची भीमाला तरी साथ होती.